आठ वेळा आळंदीत आलो, पण इथं आल्यानंतर घरात असल्यासारखं वाटतं, घरात आल्यासारखं वाटतं.
आपुलकी हीच आळंदीची खरी ओळख आहे, कारण aalandi म्हणजे संतांची भूमी, भाविकांची श्रद्धा आणि माऊलीच्या कृपेचा संगम. या पवित्र भूमीतून वाहणारी इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त करण्याचा संकल्प शिंदे साहेबांनी केलाय, कारण त्यांच्या मते हे कार्य पर्यावरणाचं नाही तर श्रद्धेचंही आहे. ज्ञानोबा माऊलींच्या कृपेने शिंदे साहेबांच्या हस्ते आळंदीत भक्तनिवास, रुग्णालय, घाट सुशोभीकरण अशा अनेक पवित्र कामांचं भूमिपूजन आणि शुभारंभ करण्यात आले. इतकंच नाही तर कार्तिकी वारीपूर्वी रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी शिंदे साहेबांनी तात्काळ एक कोटी रुपयांचा निधी दिला. सरकारने आता ज्ञानेश्वरी फक्त पन्नास रुपयात उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर आळंदीत ज्ञानपीठ स्थापन करण्याबाबत केंद्राकडे पाठपुरावा सुरू आहे. वारकऱ्यांचा सन्मान आणि संत परंपरेचा मान राखत भागवत धर्माची पताका उंच ठेवण्याच्या निर्धाराने शिवसेना महायुती सरकार वाटचाल करत आहे. रामकृष्ण हरी.